नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे नेहमीप्रमाणे खूपच उपयोगी असा व्हिडिओ. उंदीर त्याच घरात सारखं सारखं जातात जिथे त्यांना खाण्यासाठी काही ना काही भेटत असतं. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे अगदी 100% असरदार असा उंदीर न मारता घरातून पळवण्यासाठीचा घरगुती उपाय. जर तुमच्या घरात देखील भरपूर उंदीर झाले असतील आणि ते तुमचं भरपूर नुकसान करत असतील किंवा तुमच्या काही महागड्या वस्तू देखील कुरतडून खराब करत असतील आणि त्यांना तुम्हाला न मारता घरातून पळवून लावायचं असेल तर मी या व्हिडिओमध्ये घेऊन आली आहे अगदी 100% पॉवरफुल आणि घरगुती उपाय, ज्यामुळे तुमच्या घरात कितीही लपलेले उंदीर असतील ते अगदी पटकन घरातून पळून जातील आणि पुन्हा कधीच तुमच्या घरामध्ये येणार नाहीत. कधीकधी आपण उंदरांना वैतागून त्यांना मारण्यासाठी काही औषधं ठेवतो किंवा जाळं टाकतो, त्यामुळे उंदीर कधीकधी एखाद्या घराच्या कोपऱ्यात मरून पडतात आणि त्यामुळे आपल्या घरात त्याची दुर्गंधी तर पसरतेच, पण त्यामुळे अगदी आपल्याला घातक असे आजार देखील होऊ शकतात, कारण मेलेल्या उंदरामुळे भरपूर असे इन्फेक्शन अगदी जलद रीतीने पसरतात. तर या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला सांगणार आहे खूपच दमदार आणि असरदार अशी अगदी वेगळी पद्धत, त्यामुळे तुम्हाला उंदरांना अजिबात मारावं लागणार नाही. चला तर मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि आपल्याला अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यापासून एक साधा सोपा उपाय करायचा आहे. तर इथे मी साधारण 2 चमचे हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही इथे बेसन किंवा तांदळाचं पीठ वापरू शकता. आणि त्याचबरोबर इथे मी टाकलेला आहे 1 चमचा खाण्याचा सोडा. जो सोडा आपण स्वयंपाकात यूज करत असतो तोच हा खाण्याचा सोडा साधारण 1 चमचाभर आपल्याला यामध्ये व्यवस्थित या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर जे गव्हाचं पीठ असतं त्याचा जो सुगंध असतो, त्याचा जो वास असतो तो उंदरांना फार आवडतो. खाण्यापिण्याच्या वस्तूंकडे उंदीर लवकर आकर्षित होतात, त्यामुळे आपल्याला इथे हे गव्हाचं पीठ मी इथे वापरलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथे मी 1 चमचा हे तूप घेतलेलं आहे. तुपाचा वास देखील उंदरांना फार आवडतो आणि आपण यामध्ये तूप मिक्स केल्यामुळे हे खाण्यासाठी उंदीर नक्कीच याच्या जवळ येणार आहेत. तर हे पहा, तूप देखील आपल्याला ह्या गव्हाच्या पिठामध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही तुपाऐवजी इथे तेल देखील वापरू शकता. कुठलीही तेलकट किंवा तुपकट वस्तू जर उंदरांना दिसली तर ते खाण्यासाठी लगेचच येतात. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण इथे हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर इथे मी घेतलेली आहेत काही झेंडूची फुलं. तर ही जी झेंडूची फुलं असतात यांना देखील असा एक उग्र वास असतो. तर तुम्ही यामध्ये ही झेंडूची फुलं जर मिक्स केली तर त्यामुळे उंदीर हे खाण्यासाठी येणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने 1 ते 2 फुलं आपल्याला यामध्ये तोडून अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे. तर अगदी 100% खात्रीशीर असा उपाय मी तुम्हाला घरातून उंदीर पळवून लावण्यासाठी सांगत आहे. हे जे आपण मिश्रण बनवणार आहोत यामध्ये फुलं मिक्स करत आहोत, हे खाल्ल्यानंतर हे जे उंदीर असतात त्यांच्या पोटामध्ये एक वेगळी रिॲक्शन होते आणि त्यामुळे ते खाताच आपल्या घरातून कायमचे पळून जातात आणि पुन्हा आपल्या घरामध्ये हे अजिबात फिरकत नाहीत. तर अशा पद्धतीने इथे मी ही 2 फुलं आहेत झेंडूची, ही यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेत आहे.
जर तुमच्या घरात भरपूर प्रमाणात उंदरं येत असतील आणि तुम्ही उंदरांपासून भरपूर असे हैराण झाला असाल तर ही रेमेडी नक्की ट्राय करून पहा. अगदी 100% खात्रीशीर इथे मी तुम्हाला ही रेमेडी सांगत आहे. आणि ही रेमेडी केल्यामुळे आपल्या घरात जे उंदीर असतात ते कुठेही मरून पडत नाहीत हे खाल्ल्यामुळे. तर हे खाल्ल्यानंतर आपल्या घरातून ते कायमचेच निघून जातात. तर हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. नंतर आपण हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला एखादा रद्दी असा पेपर घ्यायचा आहे कुठलाही आणि त्याचे अशा पद्धतीने लहान लहान तुकडे करून घ्यायचे आहेत. तर इथे मी तुम्हाला फक्त व्हिडिओमध्ये दाखवत आहे की कशा पद्धतीने आपल्याला या मिश्रणाचा उपयोग करत आहे, म्हणून मी इथे 4च हे पेपरचे तुकडे केलेले आहेत. जर तुम्हाला जास्त प्रमाणात हे रेमेडी करायची असेल, म्हणजे तुमच्या घरात जर जास्त प्रमाणात उंदीर असेल तर तुम्ही हे पेपरचे जास्त तुकडे करू शकता. तर इथे मी हे 4 तुकडे करून घेतलेले आहेत. आणि नंतर आता मी तुम्हाला हे सांगणार आहे की याचा आपल्याला वापर कशा पद्धतीने करायचा आहे ते आता आपण पाहणार आहोत. तर आपल्याला प्रत्येक पेपरवरती यातलं जे आपण फुलांचं हे मिश्रण तयार केलेलं आहे, होम रेमेडी तयार केलेली आहे, ती या पेपरवरती अशा पद्धतीने ठेवायची आहे. आणि तुम्ही तुमच्या घरामध्ये जिथे जिथे उंदीर पाहिले असतील, बहुतेक वेळा हे जे उंदीर असतात ते खिडकीच्या फटीतून किंवा आपली जो मेन डोअर असतो तिथनं येत असतात. तर आपल्याला अशा पद्धतीने हा जो पेपर आहे तो इथे मेन डोअरच्या बाजूला ठेवायचा आहे. त्याचबरोबर बेड असतो, बेडच्या खाली देखील, सोफा सेटच्या खाली देखील भरपूर प्रमाणात असे आपल्याला कधी कधी उंदीर दिसतात. तर तुम्ही ज्या ज्या ठिकाणी उंदीर पाहिले असतील त्या त्या ठिकाणी आपल्याला हा पेपर अशा पद्धतीने ठेवायचा आहे. किचनमध्ये देखील भरपूर प्रमाणात ओट्याच्या खाली किंवा ओट्याच्या वरती, सिलेंडरच्या बाजूला, शेगडीच्या खाली उंदीर आपल्याला दिसतात, तर त्या ठिकाणी आपल्याला हा पेपर ठेवून द्यायचा आहे आणि हे खाल्ल्यानंतर उंदीर लगेचच आपल्या घरातून निघून जाणार आहेत. तर हा उपाय अगदी 100% मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्हाला याचा रिझल्ट नक्की मिळणार आहे. तर हा उपाय नक्की करून पहा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून पाहत आहात ते मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.